नमस्कार, मी विजय गोपने आपल्या सर्वांचं विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या विश्लेषण कार्यक्रमामध्ये विश्लेषणाचा जो विषय आहे तो आहे पुण्यात Porsche अपघातात बेपर्वाईचे बळी, कायद्याची लक्तरे वेशीवर टांगलीत का? या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करेल, आपला धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटतोय तो मला कमेंट रूपाने खाली कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा अशी मी आपल्याला विनंती करतो. नुकताच पुण्यामध्ये Porsche गाडीचा जे धनदांडगे श्रीमंत बिल्डर अगरवाल यांच्या मुलाचा Porsche गा भरधाव Porsche गाडी चालवताना एक अपघात झाल्याची बातमी महाराष्ट्रभर पोहोचली. या अपघातामध्ये दोन बळी गेलेले आहेत, एक मुलगा एक मुलगी, हे बळी गेलेले आहेत. आणि मग ह्या दोन बळी ज्या आहेत यामधून काय काय घडलं महाराष्ट्रभर आपण बघितलं असेल. या अपघाताने ज्या पद्धतीनं वातावरण सोशल माध्यमातून ढवळून निघालं, नेमकं काय घडलं ते सगळं आपण समजून घेणार आहोत या विश्लेषण व्हिडिओमधून. तर याच्यातून काय काय शिकता येईल, मुलांना पालकाकडून दिले जाणारे जे काय अनिर्बंध स्वातंत्र्य आहे, म्हणजे श्रीमंत मुलांना मोठमोठ्या गाड्या दिल्या जातात, भरपूर पैसा दिला जातो, मग ते पार्ट्या करतात, पबमध्ये जातात, अल्पवयीन मुलं सुद्धा व्यसनाच्या आहारी जातात, हे आपण पाहिलेलं आहे. आणि मग त्याचं हे आपल्याला समोर उदाहरण दिसतंय की अल्पवयीन असताना जी गाडी दिली गेली ती गाडी एकतर त्याचं पासिंग म्हणा किंवा त्याला नंबर प्लेट नव्हती, परवाना नव्हता, बऱ्याच गोष्टी होत्या आणि तरी त्या पालकांनी त्यांना गाडी दिलेली आहे. ती भरधाव गाडी जी मद्य घेतलेला मुलगा होता त्यांचा, त्यांनी भरधाव वेगाने चालवली आणि दोन टू व्हीलरवर जाणारे मुलगा आणि मुलगी ही त्या रस्त्याने जात असताना आणि त्या गाडीला धडक दिल्यानंतर ती जागीच ठार झालेले आहेत. शिवाय आपण बघितलं असेल अनेक गाड्यांना सुद्धा त्यांनी धडक दिल्याचं बोललं जातं. आता याच्यातून काय काय समोर आलं तर आरोपी जो आहे अल्पवयीन आहे, अठरा वर्षापेक्षा जास्त नाही. मग त्याच्यावरती जे तपासी पोलीस आहेत त्यांनी लावलेली जी काही कलम आहेत या कलमांच्या यानं देखील या महाराष्ट्रभर वादळ उठलं. किती तोकडे आहेत, आरोपीला जामीन दिला जावा यासाठीचे त्याच्यामध्ये तशा पद्धतीची व्यूहरचना दिली केली होती का, अशा पद्धतीची चर्चा ही महाराष्ट्रभर होताना आपल्याला दिसली. विशेष म्हणजे पोलीस असतील ते सामान्य माणसाचा अपघात झाला तर तेवढ्या तातडीने लक्ष देत नाहीत. मागचाच एक कोथरूड मधला व्हिडिओ पाहिला होता की तिथं अपघात झालेला आजोबांना दवाखान्यात न्यायला देखील पोलीस तिथे पोहोचले नाहीत, असे एक आपल्या ताईनं व्हिडिओ शेअर केला होता. पण इथं जर बघितलं गेलं तर सुट्टीच्या दिवशी देखील धनदांडग्यांसाठी पोलीस यंत्रणा असेल, न्यायालयीन यंत्रणा असेल, ज्या पद्धतीनं काम करते एवढी फास्ट यंत्रणा या धनदांडग्यांच्या जीवावरती कशी कार्यान्वित होते ते सगळ्यांनी पाहिलं. कायदा फक्त सामान्य माणसासाठीच असतो का असा एक देखील प्रश्न या अपघाताच्या निमित्ताने समोर आला. म्हणजे पैसेवाले असतील त्यांना वेगळा न्याय मिळतो आणि सर्वसामान्यांसाठी कायदा कशा पद्धतीने वेगळं काम करतो हे देखील या अपघाताने समोर आणलेलं आहे.
पुण्यात जो पबचा बाजार उठलेला आहे यामुळं या पब असतील, पब संस्कृती असेल, ते रात्री अपरात्री खूप उशीरपर्यंत चालवतात, मद्यपान केलं जातं आणि अनेक भानगडी त्या पबच्या माध्यमातून होताना दिसतात आणि संख्या प्रचंड पुण्यामध्ये वाढलेली आहे. खरं तर पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, परंतु या शहराचं जे काही ज्या पद्धतीनं बकालीकरण करण्याच्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे, एक दहशत निर्माण होते शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, गुंडांची असेल, दरोडेखोरांची असेल, अशा अपघातांची असेल, धनदांडग्यांची असेल, आणि त्याच्यामुळं या पबमुळं, पैसेवाल्यांमुळं या शहराचा बाजार उठलाय का, हा देखील एक प्रश्न समोर आलेला आहे. अल्पवयीन मुलांना पबमध्ये मद्य कसं दिलं, म्हणजे मद्य देताना त्या हॉटेलमध्ये मुलांना तपासलं नाही का, मुलांना दारू देताना वेळ, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत अनाकलनीय आहेत. म्हणजे कायदा नावाची बाब असते, कायदा नावाचा धाक असतो, तोच राहिला नसेल तर ज्या पद्धतीनं पैसेवाले धनदांडगे मुजोरपणे वागतात ते याचं समोर आपल्याला प्रतिबिंब दिसलेलं आहे. राजकीय मंडळींच्या बाबतीत न बोललेलंच बरं असतं, परंतु बोलावं लागते. राजकीय मंडळी ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये वागली, जेवढी तत्परता दाखवली तेवढी सामान्यांच्या प्रश्नासाठी कधी तत्परता दाखवताना आपल्याला दिसले नाही. अक्षरशः तिथे राजकीय प्रतिनिधी जाऊन बसतात, टिया मारतात, ते जो आरोपी आहे त्या आरोपीला लगेच जामीन दिला जातो. ही देखील बाब फार गंभीर आहे. ज्या पद्धतीचा गुन्हा आहे, मोटार वाहन कायदा असेल, I P C असेल, अशा स्वरूपातले गंभीर गुन्हे आहेत की ज्यांना धडक दिली दोन जीव गेलेले आहेत, तरी त्याला तातडीनं जामीन मिळावा आणि जी कोर्टाने शिक्षा ठोठावली ती देखील बघा, त्यांना काय शिक्षा ठोठावली म्हणजे जामिनावरती सोडलं म्हणजे काही काय ह्याच्यातून मुक्त केलं नाही, परंतु जी शिक्षा दिली ती काय आहे की जे आपले आरटीओचे पोलीस आहेत त्यांच्यासोबत राहणं असेल, निबंध लिहिणं असेल, यासारख्या हास्यास्पद बाबी समोर होताना दिसलेल्या आहेत. कायद्याची लक्तरं याच्यामुळंच वेशीवर टांगली काय हा प्रश्न आजच्या या विश्लेषणाच्या समोर आहे. I P C मध्ये आपण आणि मोटार वाहन कायद्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यांना ज्याच्यामध्ये तीनशे चार अ असेल, तीनशे चार असेल, त्याच्यानंतर जे काय मोटार वाहन कायद्यातले या संदर्भातले जे कलम आहेत त्याच्यातून त्यांना जी काही शिक्षा दिली जाते, आरोपीला ज्या पद्धतीनं ट्रीट करायला पाहिजे त्या पद्धतीनं ट्रीट होताना दिसलं नाही, कारण हा लहान मुलगा आहे. मग याच्यासाठी जो नियम असतो तो कायदा असतो बालन्याय, म्हणजे मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधरा, आणि याच्यातल्या तरतुदी लावल्या जातात म्हणजे अठराच्या आत. खरं तर या कायद्यांमध्ये बदल व्हायला पाहिजे. जे जुने कायदे आहेत त्याच्यामध्ये थोडे थोडे आजच्या काल सुसंगत बदल व्हायला पाहिजेत आणि त्यांना ज्या पद्धतीनं ज्या व्यवस्थेनं मोकळीक दिलेली आहे, जे वाहन उपलब्ध करून दिलेलं आहे, मग त्यांना ट्रीट जे करायला पाहिजे, कारण की तो मद्य पितोय, तो तिथे पबमध्ये जाऊन मोठ्या खर्च करू शकतोय चाळीस पन्नास हजाराचा, तर मग त्याला एक ऍडल्ट म्हणून ट्रीट करायला पाहिजे. ज्या पद्धतीनं ॲडल्टचं बिहेवियर आहे त्या पद्धतीनं त्याला ॲडल्ट गृहीत धरावा आणि त्याच पद्धतीची कलम, त्याच पद्धतीचा कायदा या अल्पवयीन बाल जो मुलगा आहे ज्यांना अपघात केलेला आहे त्याला लावला पाहिजे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया ही सामान्य माणसांच्या मध्ये आहे. आणि ज्या पद्धतीनं वाहतूक पोलिसांसोबत थांबणं आणि तीनशे शब्दांचा निबंध लिहिणं ही एक हास्यास्पद जी बाब आहे ती चर्चेला देखील येते. दुसरी बाब आपण बघितलं असेल, वडिलांवरती देखील गुन्हे दाखल करण्याबाबतची प्रोसेस सुरू झालेली आहे, त्यांना पकडण्यात आलेलं आहे. काय गुन्हे आहेत? बेजबाबदारपणे गाडी चालवण्यास देणे अशा स्वरूपाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल होतोय. शिवाय जे हॉटेल चालक आहेत, पब चालक आहेत यांना अल्पवयीन मुलांना मद्य देणं अशा स्वरूपाचे गुन्ह्यात दोघांनाही अटक केल्याची चर्चा आहे. फिर्यादीत काय म्हटलेलं आहे? फिर्यादीत म्हटलेलं आहे की अल्पवयीन आरोपीनं मोटर चालवण्याचं प्रशिक्षण घेतलेलं नाही. दुसरा त्याच्यामध्ये काय आहे की परवाना त्याच्याकडे नाही. त्यानंतर जीवितास धोका होऊ शकतो हे माहीत असताना वडिलांनी गाडी चालवण्यास दिली. हॉटेल चालकांनी अल्पवयीन मुलाला मद्य दिलं, दोन्ही हॉटेलमध्ये अल्पवयीन मुलास मद्य दिलं. अशा पद्धतीच्या फिर्यादीतल्या बाबी ठळकपणे समोर आलेल्या आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. कायद्याची लक्तर वेशीवर टांगणं हे एक कल्याणकारी राज्याला कधी परवडणार नसतं. ज्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहते त्या राज्यामध्ये आपण बघितलं असेल नागरिक सुरक्षित राहतात, त्या राज्याची भरभराटी होत असते. आणि मग या अनुषंगानं आजच्या या विश्लेषणातून मला सरकारला देखील निवेदन करायचंय, व्यवस्थेला निवेदन करायचंय की कायदा सुव्यवस्था ही सर्वसामान्यांसाठी देखील आणि श्रीमंत धनदांडग्यांसाठी सारखीच असली पाहिजे, तरच इथला सामान्य माणसाला एक आधार मिळेल, आत्मविश्वास मिळेल. अन्यथा ज्या पद्धतीनं ज्यांचा अपघात झाला होता त्या कुटुंबातले नातेवाईक म्हणत होते की पैसेवाल्यांचाच कायदा आहे, असं जर समज या व्यवस्थेमध्ये गेला, अशी मानसिकता या व्यवस्थेमध्ये झाली तर कायद्याचा धाक राहणार नाही, कायद्याचं राज्य राहणार नाही आणि मग राज्यकर्त्यांना राज्यकारभार करणं देखील फार त्रासदायक ठरेल. आणि म्हणून राज्य सरकारने देखील तातडीने लक्ष घालून याच्यामध्ये आवश्यक ते पावलं उचलली पाहिजेत असं या विश्लेषण मुद्द्याच्या अनुषंगानं मला मांडायचंय. तुम्हाला हा विश्लेषण मुद्दा कसा वाटला ते कमेंट करून या व्हिडिओ खाली कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर निश्चितपणे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपला चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा. त्यासोबत संध्याकाळी नऊ वाजता आपल्या चॅनलवरती होणारे विविध कार्यक्रम आपण आवर्जून पाहावेत. लाईव्ह सेक्शनमध्ये ते कार्यक्रम आहेत, होम सेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम बघायला मिळतील. आणि हा चॅनल आपला मजबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. हा प्रोग्राम जो आहे विश्लेषण आजच्या एपिसोडमध्ये या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा भेटूया, तुर्तास आपली रजा घेतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.